रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उद्याचं उद्या सन्मान भरपूरकर साहेबांचा प्रवेश आहे आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता राहील आणि आमचे प्रवेशमध्ये माझे दे। कोण कोण आहे म्हणून मी थोडा टाळलो म्हणजे मी रिक्वेस्ट केली मी सन्मान्य अशोकराव चव्हाणने कालची डेट घेतली मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण ठेवता हो एक तारीख तुम्ही द्या आपण प्रवेश करणार आगामी काळामध्ये महानगरपालिकेची होणार आहे मागच्या टर्म मध्ये तुमची एखादी सत्ता होती आता जर माहिती म्हणून लढली तर पुढं शक्ती जी आहे ती कमी होईल असं वाटतं तुम्हाला कशा पद्धतीने निवडणूक असणार आहे तुमची शक्ती कमी होईल असा काही प्रश्न उद्भवतच नाही कारण विधानसभाचे निवडणूक आणि हा निवडणूक मध्ये फार फरक आहे आणि प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठाने जे आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा युतीमध्ये लढू ते म्हणणे वेगळं लढा तर वेगळं लढू तुमचा प्रवेश शक्ती प्रदर्शनचा विषय यात काही नसतं प्रवेश मध्ये ज्याला वाटतंय की कैलास ग्रंटल सोबत यायचं ते बरोबर येईल तिकड आणि प्रदर्शन कधी करावं लागतात की एखादा मोठा इलेक्शन आहे त्याच्या अगोदर करावं लागतात किंवा एखादा नेता आला आपला तर तेव्हा प्रदर्शन करावं लागतं प्रवेशला प्रदर्शन नसत ज्याला तुम्हाला जे ये येईल ते येईल जे नाही आले त्यांचा आशीर्वाद घेऊन जाऊ

ज्यादा प्रवेशा तारीख रहे तुम्हारा दाखो दिया ना कि लोग रहे कि नहीं रहे तुम्हारा जो स्वभाव है तो बीजेपी मैच हो परिवर्तन ही समय का नियम है परिवर्तन पछनी पड़ना रहेगा क्यों नहीं गिरेगा हार पछाने की जिस आदमी में ताकत रहती है वो हर चीज पचा सकता है अपना अग्रेसिव स्वभाव है पन्नास खोके आपण एक वाक्य काढलं होतं हो ना जे जनक काळात आपण हो आता त्यात पन्नास फोटो बरोबर झाले ते असत चालत असतात त्यात काय आता सर्व सर्व राजकारण खोक्यावरच आहे ज्या दिवशी खोके होईल त्या दिवशी सर्व चांगले लोक निवडून येईल भाजप मध्ये प्रवेश करणार आहे शिंदे गटामध्ये तुमचे प्रतिस्पर्धी सध्या आमदार आहेत तुमच्या निवडणूक मग आम्हाला महानगरपालिका निवडणूक त्या दरम्यान मग त्यांचा प्रचार ना सोड तुम्हाला काय सांगितलं अगोदर की पार्टी जे निर्णय महानगरपालिका मध्ये ते आम्हाला ऐकावं लागेल कुठलेही आर्टिशर नाही सध्या माझा प्रसार करू नाही काही नाही ओके नाही का उद्या सन्मान्य भरपूर वरपूरकर साहेबांचा प्रवेश आहे आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता राहील आणि आमचे प्रवेशमध्ये माझे कोण कोण असा आहे मी सन्मान्य शुक्रराव चव्हाणने कालची डेट घेतली तुम्ही मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण कोणतीस तारीख न ठेवता हो पुढील एक नंतर कोणत्याही तारीख तुम्ही द्या आपण त्यात प्रवेश करतो आगामी काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आता जर माहिती म्हणून लढली तर पुढं शक्ती जी आहे ती कमी होईल असं वाटते तुम्हाला कशा पद्धतीने निवडणूक असणार ही तुमची ती शक्ती कमी होईल असं काही प्रश्न उद्भवतच नाही ते प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठाने जे आ आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा युतीमध्ये लढवा ते म्हणणार वेगळं लढा तर वेगळं लढा तुमचा प्रवेश हा जो शक्ती प्रदर्शन बघा शक्ती प्रदर्शनचा विषय काही नसतं प्रवेश वाटत की कैलास ग्रंटा सोबत यायचं हे बरोबर आणि शक्ती प्रदर्शन कधी करावं लागतं की एखादा मोठा इलेक्शन आहे त्याच्या अगोदर करावं लागतं किंवा एखादा नेता आला तेव्हा शक्ती प्रदर्शन करावं लागतं येईल ते बघा तुम्हाला जे ये येईल ते जे ये नाही आले त्याचा आशीर्वाद घेऊन जाऊ पक्षप्रवेशाला